श्री स्वामी समर्थ. साप्ताहिक राशी भविष्यामध्ये आपलं स्वागत आहे. रविवार 29 सप्टेंबर ते शनिवार 5 ऑक्टोबर पर्यंतचं राशी भविष्य आपण पाहूयात. या आठवड्यातील प्रमुख दिवस पुढील प्रमाणे आहेत. 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना आहे. घटस्थापनेच्या मुहूर्ताविषयीचा सविस्तर व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे, तो आपण पाहावा. या आठवड्याचं चंद्राचं भ्रमण प्रमुखपणे सिंह, कन्या आणि तुळ राशीमध्ये आहे. चंद्राच्या या भ्रमणाचा 12 राशींवर काय आणि कसा परिणाम होतोय ते आपण पाहूयात. साप्ताहिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात या आठवड्यातलं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या दृष्टीनं आजचा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. 29, 30, 4 आणि 5 या प्रमुख तारखा आपल्याला महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करण्याच्या आहेत. या तारखांना घेतलेले महत्त्वाचे निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरू शकतील. महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय तुम्हाला घेता येतील. परंतु 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर आणि 3 ऑक्टोबर हे 3 दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. आरोग्याची काळजी घ्यावी. खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे मोठी वाढ होण्याची दाट शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना मात्र विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही शनी उपासना करणं आवश्यक आहे. शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही काळ्या वस्तूंचं दान करावं. एकंदरीतच हा आठवडा तुम्हाला संमिश्र लाभाचा जाण्याची शक्यता आहे. काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास वरिष्ठांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतील. 29, 30 सप्टेंबर, 1, 2, 3 ऑक्टोबर हे महत्त्वाचे दिवस तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी साथ देणारे ठरतील. व्यावसायिक आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा तुम्हाला या दरम्यान पाठपुरावा करता येईल. वाहन, वास्तुसौख्य, व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. 4 आणि 5 तारीख तुम्हाला सावधपणे दिवस व्यतीत करण्याचा संकेत देणार आहे. या दिवसांमध्ये खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. फसवी परिस्थितीही निर्माण होऊ शकते. त्यामुळे 4 आणि 5 तारखेला तुम्ही विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. यावरचा उपाय म्हणून तुम्ही शनिवारी वाहत्या पाण्यामध्ये काळे तीळ अर्पण करावेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा विशेष महत्त्वपूर्ण जाणार आहे, कारण या आठवड्यामध्ये एकही दिवस तुम्हाला प्रतिकूलता दर्शवत नाही. या आठवड्यामध्ये केलेलं नियोजन तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्तम लाभ देणारं ठरेल. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यवसाय, नोकरीमध्ये तुम्हाला बढती आणि उन्नतीचं ग्रहमान आहे. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वाहन, वास्तुसौख्याच्या दृष्टीने देखील ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. प्रत्येक दिवसाचं, मिनिटाचं नियोजन जर तुम्ही केलं तर येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला उत्तम लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे.
भविष्यामध्ये येणाऱ्या प्रतिकूल दिवसांवरती विजय मिळवण्यासाठी आज केलेले नियोजन तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींनी कुठलाही कामामध्ये चालढकलपणा करू नये. नवीन योजनांचा पाठपुरावा करावा. महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. आर्थिक गुंतवणूक असेल, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक असेल, यासारख्या महत्त्वाच्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कारखानदारांसाठी, कापड व्यावसायिकांसाठी, शेतीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. 12 राशींपैकी मिथुन राशीला या आठवड्यामध्ये उत्तम लाभ देणारं ग्रहमान आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही गुरुवारच्या दिवशी, ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवशी शुभ्र वस्त्राचं दान करावं. आता हे दान तुम्ही कुठल्या व्यक्तीला केलं तरी चालेल, गरजू व्यक्तींना जरी केलं तरी चालेल. तसं शक्य नसल्यास तुम्ही कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन शुभ्र वस्त्राचं दान करावं. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी येणारा आठवडा हा तुम्हाला सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. संमिश्र लाभ देणारा ठरू शकतो. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. 29-30 सप्टेंबर रोजी तुम्हाला उत्तम लाभाचं ग्रहमान आहे, परंतु 1, 2 आणि 3 ऑक्टोबरला तुमचं ग्रहमान प्रतिकूल आहे. नवीन योजना राबवत असताना या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. प्रसंग परिस्थितींचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आर्थिक गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगावी. 1, 2 आणि 3 या तारखांमध्ये तुम्हाला विरोधकांच्या कारवायांना सामोरं जावं लागेल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. मन आणि चित्त स्थिर ठेवून महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. 4 आणि 5 तारीख ही तुमच्या दृष्टीने उत्तम राहील. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य या दरम्यान तुम्हाला लाभेल. नोकरीमध्ये विरोधकांचा त्रास कमी होईल. या आठवड्यामध्ये तुम्ही महादेवाची उपासना करावी. या उपासनेमध्ये तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तुमच्या मनामध्ये आलेली मरगळ, निर्माण झालेली मानसिक अस्थिरता कमी होण्यासाठी यानं मदत होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा उत्तम जाईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. गेल्या काही दिवसांमध्ये व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. विरोधकांच्या कारवाया तुम्हाला हाणून पाडता येतील. नवीन योजनांचा पाठपुरावा करता येईल. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढल्यामुळे तुमचा आनंद आणि उत्साह वाढलेला असेल. व्यवसायामध्ये काही नाविन्यपूर्ण गोष्टी करण्याच्या दृष्टीनं तुम्ही या आठवड्यामध्ये प्रयत्न कराल. हा आठवडा तुम्हाला उत्तम लाभाचा जाण्याची शक्यता आहे. 4 आणि 5 तारीख थोडी सावधपणे व्यतीत करावी. या 2 दिवसांमध्ये विरोधकांचा त्रास वाढण्याची शक्यता आहे. खर्चाचं प्रमाणही या दरम्यान वाढू शकतं, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. नवीन योजना राबवत असताना आज वरिष्ठांचं आणि सहकाऱ्यांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. आरोग्याच्या निर्माण झालेल्या लहान सहान तक्रारी देखील कमी होतील. व्यवसायामध्ये निर्माण झालेली आर्थिक अडीअडचणी सोडवण्यातही तुम्हाला यश येईल. कार्यक्षेत्रामध्ये या आठवड्यात मोठी वाढ होण्याची दाट शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही गुरुमंत्राचा जप करावा. तुमच्या सद्गुरूंकडून घेतलेला जर गुरुमंत्र असेल तर त्याचा तुम्ही जप करणं आवश्यक आहे. ज्यांनी कोणी गुरुमंत्र घेतलेला नाही अशा मंडळींनी दत्त महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा किंवा श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचा जप करणं आवश्यक आहे. या मंत्राचा जप केल्यानं तुमचे कार्य सिद्धीस जाण्यास तुम्हाला मदत होईल.
कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा जाण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे रविवार आणि सोमवार या 2 दिवसामध्ये कदाचित तुम्हाला विरोधी परिस्थितीला सामोरं जावं लागेल, परंतु त्यानंतरचे दिवस तुम्हाला अनुकूलता दर्शवणारे आहेत. व्यवसायामध्ये उत्तम लाभ तुम्हाला होतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. घटस्थापनेच्या मुहूर्तावर एखादं नवीन महत्त्वाचं काम सुरू करण्याचा तुमचा मानस असल्यास त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करावेत. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक आणि कौटुंबिक अडीअडचणींवर तुम्ही मात करू शकाल. घटस्थापनेच्या मुहूर्तावर तुम्ही ओम श्रीम नमः या लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप करावा. त्यानं व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज ग्रहांची प्रतिकूलता तुम्हाला आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. 1, 2 आणि 3 या तारखांना तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. महत्त्वाची कामं करण्याची, महत्त्वाच्या कामांची योजना आखणं, ते कामांचा पाठपुरावा करणं यासाठी 29 आणि 30 तारीख तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाची आहे. या आठवड्यामध्ये कुठलेही महत्त्वाचे निर्णय घ्यायची गरज भासल्यास वरिष्ठांचा किंवा सहकाऱ्यांचा सल्ला घेणं फार आवश्यक आहे. कार्यक्षेत्रामध्ये आपला मान मर्तब आणि प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला या आठवड्यामध्ये प्रयत्न करावा लागेल. या आठवड्यामध्ये निर्माण झालेल्या प्रतिकूलतेवर मात करण्यासाठी तुम्ही गुरुमंत्राचा जप करावा. गुरूंचा बीज मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा स्वामींचा मंत्र किंवा तुम्ही ज्या गुरूंचा गुरुमंत्र घेतला आहे या गुरुमंत्राचा तुम्ही जप करणं आवश्यक आहे. महत्त्वाच्या कामांचे निर्णय तुम्ही सप्टेंबर 29, 30 आणि ऑक्टोबर 4, 5 रोजी घ्यावेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्यावसायिक प्रगतीच्या दृष्टीनं महत्त्वाचे ग्रहमान या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभणार आहे. याचा तुम्ही उत्तम लाभ घ्यावा. योग्य योजना आखाव्यात. महत्त्वपूर्ण योजनांचा पाठपुरावा करावा. व्यवसाय आणि कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसापासून व्यवसायामध्ये निर्माण झालेली मरगळ दूर होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेणं आवश्यक आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं या आठवड्यामध्ये ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. मात्र 4 आणि 5 ऑक्टोबर या 2 दिवसामध्ये खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. या 2 दिवसामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. महत्त्वाच्या योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगावी. व्यवसायामध्ये या 2 दिवसामध्ये अस्थिरता निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. 2 तारखेला अमावस्येच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली कणकेचा दिवा लावावा. यामुळे पितरांचे आणि ग्रहांचे दोष दूर होण्यास तुम्हाला मदत होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा लाभदायक ग्रहमानाचा आठवडा आहे. त्यामुळे महत्त्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला मान, मर्तब आणि प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. नवीन योजनांचा लाभ होईल. सरकारी कामांमध्ये यश प्राप्त होईल. ज्या व्यक्तींचं सरकार दप्तरी कामं अडकलेली असतात अशा व्यक्तींनी या आठवड्यामध्ये विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. बांधकाम व्यावसायिक, शेतीशी निगडीत व्यवसाय व्यापार करणाऱ्या मंडळींनी या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. नवीन योजना आखाव्यात. भविष्याच्या दृष्टीनं योजना आखल्यास याचा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्तम लाभ होऊ शकतो. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. घरातील लहान मुलं, भावंड यांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला या आठवड्यामध्ये यश येईल. त्यांच्यासोबत एखाद्या सहलीचे किंवा छोट्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. भविष्यकालीन योजना आखण्याचा हा आठवडा आहे. या आठवड्यामध्ये आखलेल्या योजना तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्तम स्थिरता देणाऱ्या ठरतील. आज केलेला प्रयत्न हा भविष्यामध्ये निर्माण होणाऱ्या अस्थिरतेवर मात करणारा ठरू शकतो. ओम गं गणपतये नमः या मंत्राचे या आठवड्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त जप करावा. सोमवारी सोमप्रदोषाच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही मूठभर तांदूळ अर्पण करावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. बऱ्याच अंशी फसवी परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. शेअर्स, कम्युनिटी मार्केटमध्ये सावधपणे गुंतवणूक करावी. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना या आठवड्यामध्ये तुम्ही बळी पडू नये. 29 आणि 30 सप्टेंबर रोजी तुम्ही विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कुठल्याही भावनिक प्रलोभनांना तुम्ही या दिवसामध्ये बळी पडू नये. व्यावसायिक निर्णय सावधपणे घ्यावेत. 1, 2, 3, 4, 5 ऑक्टोबर हे महत्त्वाचे दिवस तुमच्या दृष्टीने आहेत. गेल्या काही दिवसांपासून जे महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घ्यायचे होते ते निर्णय तुम्ही या तारखांमध्ये घेऊ शकाल. या तारखांमध्ये घेतलेले निर्णय तुम्हाला बहुतांशी वेळा यश प्राप्त करून देणारे ठरू शकतील. अपयशाची शक्यता कमी करणाऱ्या या तारखा आहेत. या तारखांमध्ये तुम्हाला नवीन कामांचा लाभ होईल. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. महत्त्वपूर्ण योजना आखण्यासाठी तुम्हाला या तारखा मदत करणाऱ्या आहेत. सर्वांच्या सहकार्यानं तुम्ही अडीअडचणींवर मात करू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीनं या तारखांमध्ये घेतलेले निर्णय तुम्हाला योग्य ठरतील. आठवड्याच्या सुरुवातीला निर्माण झालेल्या विरोधी आणि प्रतिकूल परिस्थितीवर तुम्हाला मात करता येईल. त्यामुळे आठवड्याच्या सुरुवातीला निर्माण झालेल्या विरोधी आणि प्रतिकूल परिस्थितीचा परिणाम तुमच्या मन आणि चित्त स्वास्थ्यावर होऊ देऊ नये. 2 तारखेला अमावस्येच्या दिवशी गोशाळेमध्ये कडधान्य आणि हिरवा चाऱ्याचं दान करावं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आठवड्याच्या सुरुवातीलाच 29 आणि 30 सप्टेंबरला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. तुमच्या निर्णय क्षमतेमध्ये वाढ होईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. आर्थिक निर्णयांचा तुम्हाला या दरम्यान पाठपुरावा करता येईल. परंतु त्यानंतर येणारे 1, 2, 3 ऑक्टोबर या तारखांना तुम्ही विशेष सावधानता बाळगणं गरजेचं. 4 आणि 5 ऑक्टोबरला तुमचा भाग्योदय होण्याची दाट शक्यता आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा तुम्हाला या 2 दिवसांमध्ये लाभ होण्याची दाट शक्यता आहे.
महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा या दरम्यान करता येईल. वास्तू आणि ग्रह सौख्याच्या दृष्टीनं हे 2 दिवस तुमच्या दृष्टीनं विशेष महत्त्वाचे आहेत. 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना आहे. या दिवशी तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये हिरव्या वस्तूंचं दान करावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींनी हा आठवडा सावधपणे व्यतीत करावा. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये या आठवड्यात विरोधी परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या तक्रारींमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. यामुळे तुमच्या आर्थिक नुकसानीमध्ये वाढ होईल आणि मानसिक ताणतणावही वाढतील. कुठल्याही वादविवादाच्या केंद्रस्थानी आपण असणार नाही याकडे या आठवड्यामध्ये तुम्ही लक्ष द्यावं. सरकारी अधिकाऱ्यांनी या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगावी. सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचे मतभेद वाढवू नयेत. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. या दरम्यान काही महत्त्वाची कामं तुम्हाला करायची असतील तर ती 1, 2, 3 ऑक्टोबर या दिवसांमध्ये करावी. या दिवसांमध्ये केलेलं महत्त्वाचं एखादं काम, एखादा महत्त्वाचा पाठपुरावा, आर्थिक गुंतवणूक यासाठी हे दिवस तुम्हाला अनुकूलता प्रदान करणारे आहेत. या आठवड्यामध्ये तुम्ही हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्राचं पठण करावं आणि गरजूंना अन्नदान करावं. साप्ताहिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.